नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये मुक्ता आणि सागरचं लग्न मोडता मोडता वाचलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की कोर्टामध्ये जेव्हा जज सईला विचारतो की तुला कोणासोबत राहायचं, तेव्हा ती सावनीचं नाव घेते. यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि हे सगळं झाल्यानंतर मग बाहेर आल्यावर मुक्ता आणि सागरचे भांडण होताना आपल्याला दिसते. तेव्हा सागर बोलतो की हे असं कसं झालं, सईचं तुमच्यावर खूप प्रेम आहे ना, मग तिने तुम्हाला न निवडता सावनीला का निवडलं? आपण हे लग्न फक्त सईसाठीच केलं होतं, सई नसेल तर या लग्नात राहून काय फायदा, या लग्नाचा काय उपयोग, या नात्यात राहून पण काय फायदा नाही ना. मुक्ता पण भडकते आणि बोलते आपण हे लग्न सईसाठीच केलं होतं, परंतु हे कसं झालं मला माहीत नाही. यानंतर मग हा हर्षवर्धन सुद्धा त्याला भडकवण्याचा प्रयत्न करतो, परंतु वेळेतच सईने जजला सगळं खरं सांगितल्यामुळे सईची कस्टडी मुक्ता आणि सागरला मिळालेली आहे आणि त्यामुळे सईची कस्टडी मिळाली नसती तर सागर लग्न मोडण्याच्या विचारातच होता, परंतु आता तसं काही होणार नाहीये. या दोघांचंही लग्न आता मोडता मोडता वाचलेलं आहे.